नमस्कार मित्रांनो, नर्सिग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूता चॅनलमध्ये मी अक्षय तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार GNM 1st year community health नर्सिंगमध्ये विचारला जाणारा प्रश्न, यांत्रिक गाळण, जैविक गाळण. तर एक वेळ म्हणजे मुलांना खूप कन्फ्युजन असेल ते यांत्रिक गाळण म्हणजे हे रॅपिड सँड फिल्टर आणि जैविक गाळण म्हणजे स्लो सँड फिल्टर. तर तुम्हाला जेव्हा क्वेश्चन येईल यांत्रिक गाळण किंवा जैविक गाळण, तर कन्फ्यूज होऊ नका. यांत्रिक गाळण म्हणजे रॅपिड सँड फिल्टर म्हणजे यांत्रिक गाळण, जैविक गाळण म्हणजे स्लो सँड फिल्टर. हे तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे, नाहीतर मग कन्फ्युजन होणार. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही मला नक्की कळवायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण यांत्रिक गाळण, जैविक गाळण याचा फरक बघणार आहोत. तर तुम्ही एक्झाममध्ये लिहिताना जर 5 मार्काला प्रश्न विचारला जातो, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, 5 मार्काला विचारला जातो. मी लिहिला त्याच प्रकारे लिहायचं तुम्हाला. तर तुम्हाला लिहिताना ह्या अशा प्रकारे लाईन्स आखायच्या. प्रश्न क्वेश्चन नंबर कितलं थर्डमधला समजा असेल तर त्याच्यानंतर तुम्हाला असं यांत्रिक गाळण मी लिहिलं तसं लिहायचं आहे, क्वेश्चन नंबर लिहायचा आहे आणि त्याच्यानंतर हे असं लिहायचं आहे. तर आता आपण सुरुवात करूया. यांत्रिक गाळण म्हणजे काय ते बघूया आपण, आणि जैविक गाळण्यातला फरक काय, डिफरन्सेस काय दोघांमध्ये ते बघणार. तर यांत्रिक गाळण्यासाठी जागा कमी लागते, जैविक गाळण्यासाठी जागा जास्त लागते. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला आणि शेवटी एंडिंगला तर लाईक करून जा, मला प्रोत्साहन द्या, मला बघायचं आहे आज किती लोकांना व्हिडिओ माझा आवडतो ते. तर 5 मार्काचा जर प्रश्न असेल तर तुम्हाला 10 डिफरन्सेस लिहायचे आहेत, पण मी ह्याच्यात 10 ते 12 लिहिले. मग ह्याच्यात काही टिप्स देणार आहे आणि काही महत्त्वाच्या हे पण सांगणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघाल. तर यांत्रिक गाळण गाळण्यासाठी जागा कमी लागते, जैविक गाळण्यासाठी जागा जास्त लागते. यांत्रिक म्हणजे आपलं का आलं ना यांत्रिक, त्याच्यासाठी जागा कशी छोटी लागते, जैविक गाळण्यासाठी जागा जास्त लागते. त्याच्यानंतर याची गाळण क्षमता यांत्रिक गाळणाची दर एकराला 200 दशलक्ष प्रतिदिन इतकी आहे. यांत्रिक गाळणाची जी गाळण क्षमता ती दर एकराला 200 दशलक्ष प्रतिदिन इतकी आहे. तर जैविक याची गाळण क्षमता दर एकराला 2 ते 3 दशलक्ष प्रतिदिन इतकी आहे. याची गाळण क्षमता किती आहे दर एकराला 2 ते 3 दशलक्ष प्रतिदिन इतकी आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये यांत्रिक गाळणामध्ये वाळूचा आकार हा 0.4 ते 0.6 मिमी इतका असतो. या वाळूचा आकार किती आहे ह्याच्यामध्ये 0.4 ते 0.6 मिमी इतका असतो. तर जैविक गाळणामध्ये यामध्ये वाळूचा आकार हा 0.15 ते 0.3 मिमी इतका असतो. तर हे तुम्हाला डिफरन्स अशा प्रकारे लिहायचे आहे. आणि त्याच्यानंतर चौथा आहे यांत्रिक गाळण धुण्याची पद्धत बॅकवॉशिंग पद्धतीने धुतात. यांत्रिक गाळण कशा पद्धतीने धुतात तर बॅकवॉशिंग या पद्धतीने धुतात.
जैविक गाळण कशा पद्धतीने धुतले जाते? तर खरवडून काढले जाते किंवा स्क्रेपिंग ही पद्धत वापरली जाते, या पद्धतीने धुतले जाते स्क्रेपिंग पद्धतीने. त्याच्यानंतर पाचवा आहे यांत्रिक गाळण गाळण्यापूर्वी रासायनिक गोठण क्रियेचा वापर होतो आहे. यांत्रिक गाळणामध्ये काय होतं? गाळण्यापूर्वी रासायनिक गोठण क्रियेचा वापर होतो. तर जैविक गाळणामध्ये गाळण्यापूर्वी साठवून गाळ जमा करणे या पद्धतीचा वापर केला जातो. गाळण्यापूर्वी साठवून गाळ जमा करणे या पद्धतीचा वापर केला जातो. त्याच्यानंतर सहावा फरक आहे, याच्यामध्ये वाळूचा थर 6 ते 8 फूट कमी झाला तरी चालतो. यामध्ये काय होतं तर वाळूचा थर यांत्रिक गाळणात 6 ते 8 फूट कमी झाला तरी चालतो. जैविक गाळणामध्ये वाळूचा थर 4 फूट कमी झाला तरी चालतो. त्याच्यानंतर सातवा फरक आहे, यामध्ये पाण्याचा गढूळपणा घालवण्याची क्षमता चांगली असते. तर जैविक गाळणामध्ये यामध्ये सुद्धा गढूळपणा घालवण्याची क्षमता चांगली असते. त्याच्यानंतर यामध्ये रंग घालवण्याची क्षमता चांगली असते. यांत्रिक गाळणामध्ये काय आहे, रंग घालवण्याची क्षमता चांगली असते, तर यामध्ये रंग घालवण्याची क्षमता जास्त चांगली असते जैविक गाळणामध्ये. त्याच्यामध्ये यांत्रिक गाळणामध्ये यामध्ये जंतू घालवण्याची क्षमता 98 ते 99% इतकी असते. जंतू घालवण्याची क्षमता किती असते? 98 ते 99%. तर यामध्ये जंतू घालवण्याची क्षमता 99.9 ते 99.99 इतकी असते जैविक गाळणामध्ये. त्याच्यानंतर यांत्रिक गाळण पद्धत किंवा कार्यपद्धती अत्यंत कौशल्यपूर्ण आहे. यांत्रिक गाळण पद्धत किंवा कार्यपद्धती अत्यंत कौशल्यपूर्ण आहे, तर जैविक गाळण किंवा कार्यपद्धती याची कमी कौशल्यपूर्ण आहे. <coughs> सॉरी. त्याच्यानंतर तुम्ही आता सुरुवातीला जे मी फर्स्ट मुद्दे लिहिले ते हे तुम्ही फर्स्ट ह्याच्यामध्ये ॲड करू शकता आणि बाकीचे मुद्दे खाली लिहू शकता. म्हणजे जागा कमी लागते, जागा जास्त लागते, हे तुम्ही पहिल्यांदा लिहू शकता. हे कमी खर्चिक आहे, हे खूप जास्त खर्चिक आहे. त्याच्यानंतर 12वा ही पद्धत मोठ्या शहरांमध्ये वापरली जाते. यांत्रिक गाळण ही पद्धत कशी आहे, जागा कमी लागते म्हणून ही पद्धत मोठ्या शहरामध्ये वापरली जाते आणि ह्या पद्धतीचा वापर ग्रामीण भागात होतो जैविक गाळण पद्धतीचा. त्याच्यानंतर 1885मध्ये सर्वप्रथम यांत्रिक गाळण अमेरिकेत वापरले गेले. 1885मध्ये सर्वप्रथम यांत्रिक गाळण अमेरिकेत वापरले गेले. त्याच्यानंतर 1804मध्ये स्कॉटलंडमध्ये प्रथमतः या गाळणाचा वापर करण्यात आला. 1804मध्ये स्कॉटलंडमध्ये जैविक गाळणाचा वापर करण्यात आला. तर अशा प्रकारे तुम्हाला डिफरन्सेस लिहायचे आहेत. तर आजचा व्हिडिओ मला कसा वाटला नक्कीच कळवा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.